नमस्कार मित्रांनो, मी Sachin Gite स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर माझ्यासोबत आहे गजानन इंगोले. ला शेवटच्या ब्लॉगमध्ये आपण पाहिलं असेल की आम्ही माहूरगड येथे आलो होतो, माहूरच्या रेणुका मातेचे आणि जवळचे दर्शन वगैरे घेऊन आता आम्ही जाणार आहोत येथीलच रामगड किल्ल्यावरती. हा रामगड किल्ला कसा असेल, काय असेल याची संपूर्ण माहिती आपण थोडक्यात पाहणार आहात. चला तर.
माहूरचा हा किल्ला शहरापासून उत्तरेस साधारणपणे चार किलोमीटर अंतरावर आहे. या किल्ल्यास रामगड किल्ला असेही म्हणतात. माहूर किल्ल्याची निर्मिती बहुधा राष्ट्रकूट काळात इसवी सन नऊशे एकावन्न ते नऊशे ब्याऐंशीमध्ये झाली असावी. पुढे हा किल्ला देवगिरीच्या यादवांकडे आल्यानंतर त्यांनी या किल्ल्याच्या आतील तटाचे बांधकाम केले. गडाची प्रचंड मोठी तटबंदी तोडून ही वाट बनवलेली आहे. अनुसया मातेकडे तसेच दत्तशिखरकडे जात असताना डाव्या दिशेला या पायऱ्या आपल्याला नजरेस पडतात. आता आपण आलो आहोत या गडावरील इंजाळा तलावाजवळ. अतिशय नेत्रदीपक असे हे इंजाळा तलाव आपल्याला दिसत असेल. समोर दिसणारे महानुभाव पंथी यांचे श्रद्धास्थान आहे. तसेच इंजाळा तलावाशेजारी असणाऱ्या खडकाला दत्तप्रभूंचा स्पर्श आहे अशी भक्तांची श्रद्धा आहे. माहूरगड हे ठिकाण अत्यंत शोभिवंत आहे. माहूरगडावर रामगड हा किल्ला वसलेला आहे. तो समुद्रसपाटीपासून सुमारे सव्वीस फूट उंचीवर असून या किल्ल्याचे बांधकाम अत्यंत जुने आहे. या किल्ल्याला गिरिदुर्ग या नावाने सुद्धा ओळखले जाते. हा किल्ला यादवकालीन असल्याचे पुरावे इतिहासात आढळतात. आता आपण आलो आहोत हत्ती दरवाजा शेजारील धान्याच्या कोठाराजवळ. विकास व संवर्धनाच्या दृष्टिकोनातून राज्य शासनाने भरीव निधीची तरतूद करून सुद्धा येथे काहीही विकास आपल्याला पाहायला मिळत नाही.
वटवाघूळ.
आता आपण जात आहोत धान्याच्या कोठारा शेजारील हत्ती दरवाजाकडे. या ऐतिहासिक भिंतींवर काही पराक्रमी पर्यटकांनी आपली नावे लिहून पराक्रम गाजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पूर्वी या हत्ती दरवाजापासून गडाखाली जाण्याचा मार्ग होता.
हे आहे या गडावरील सर्वात मोठे महाद्वार. सरळ या दरवाजावर आक्रमण होऊ नये म्हणून या दरवाजासमोर एक भिंत होती, जी आता अस्तित्वात नाही. यादवांच्या अस्तानंतर हा किल्ला काही काळ बहामनी सुलतानांच्या ताब्यात राहिला. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर दक्षिणेकडे असलेला हा प्रांत व त्यातील माहूर किल्ला हा हैदराबादच्या निजामाच्या ताब्यात गेला. पुढे स्वातंत्र्यप्राप्तीपर्यंत हा किल्ला निजामाच्याच ताब्यात राहिला. या महाद्वाराच्या वरून दिसणारे विहंगम दृश्य आपण पाहू शकता. या किल्ल्याचा एकूण विस्तार जवळपास नऊ किलोमीटर असून हा किल्ला काही दिवस गोंड राजांच्या अधिपत्याखाली होता. रामगड हा किल्ला मोगल, निजाम यांच्या देखील अधिपत्याखाली काही दिवस राहिला. शेवटी या किल्ल्यावर मराठा साम्राज्याचे देखील अधिपत्य असल्याची नोंद इतिहासात आढळते.
कुठल्या
दरवाजाच्या समोरून जे पाऊल वाट आहे ना.
ते तळे बहुतेक. हौद हौद याच्यामध्ये पाणी नाहीये.
या किल्ल्याच्या आत काही मोडकळीस आलेल्या इमारती, चिनी महाल, धान्याचे कोठार, पाण्याचे टाके आणि भव्य बुरुज आहेत. तथापि किल्ल्याचा मोठा भाग जंगली झुडपांनी व झाडांनी व्यापलेला आहे. कदाचित आपल्यासमोर दिसणारे हे चिनी महाल असावे. भर दुपारी हे ठिकाण एकदम भयावह वाटत होते.
ते मगाशी जे आतमध्ये आपण बघितलं होतं तिथं आतमध्ये जाण्याची हिंमत झाली नाही. का माहिती आहे? कारण की ते बघा दुपारच्या टायमिंगला एवढं भयंकर दिसते, रात्रीच्या टायमिंगला येण्याची कोणी हिंमत करणारच नाही म्हणा. मी आणि सोबत गजानन होता तरी पण आतमध्ये जाण्याची हिंमत होत नव्हती, एवढं भयंकर होतं ते. आणि आता आम्ही चालत चालत पुढपर्यंत आलो, पण आम्हाला जी तटबंदी पाहिजे, जो बुरुज पाहिजे तो अजून मिळालेला नाही आहे. तिथपर्यंत जायचं आम्ही तीच वाट शोधतोय मगासपासून, कधीपासून फिरतोय, पण तो मार्ग काय अजून आम्हाला मिळालेला नाही.
नंतर आम्हाला ही एक वाट मिळालेली आहे.
ओ हो, ही तटबंदी आहे.
आता हा आम्हाला रस्ता समोर दिसतो, पण थोडी खूपच कठीण कठीण वाट दिसते.
तटबंदी सापडली एकदाची. बघू आता वरती जायला.
आणि ही इकडे तटबंदी थोडं
त्या तटबंदीवरती आलोय. ही बघा तटबंदी पण. हा,
याच मार्गाने आपल्याला
कधीपासून फिरतोय अजून काय मिळालं नव्हतं, शेवटी कुठेतरी आलोय असं वाटतंय. ही वाट दिसते आणि बाजूला सगळं जंगल आहे बघा, हे सगळं जंगल आहे, जंगल आहे.
खूप लांब आहे रे तिकडे काहीतरी.
आणि हा जो गड आहे, हा जो किल्ला आहे तो खूप मोठा आहे. आणि ती तो बघा, तो बुरुज आहे जिथे आपल्याला जायचं आहे. मगासपासून इकडे फिरून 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 अक्षरशः बघा किती घनदाट. हरे रामकृष्ण हरी. आहे का वाट?
हां, आता वाट नाही आहे पण वाट काढावी लागेल आपल्याला.
वाट आहे, वाट काढावी लागेल, नाही तर वाट लागेल.
तोफ आहे, तोफ आहे म्हणजे वाट असणारच आहे.
अरे बघा, ही बघा प्राचीन तोफ, प्राचीन तोफ सापडले मित्रांनो आपल्याला. इसवी सन किती मधली असेल काय सांगता येणार नाही, पण ही बघा कसली प्राचीन तोफ इथे बघा. आपल्याला फिरता फिरता आपल्याला तोफ सापडली.
असं बरंच काय असू शकेल. अरे
बरंच काय असणार आहे इकडे, जंगल असल्यामुळे ना बऱ्याच गोष्टी आपल्याला दिसून येत नाही.
या तोफ बद्दल इथं काहीतरी आहे लिहिलेलं. तोफ शिवगंधा प्रतिष्ठान, म्हणजे शिवगंधा प्रतिष्ठानवाल्यांनी बहुता इथे एक तोफ आहे म्हणून एक फलक लावलेला आहे. खूप छान कार्य. प्रवास हा अविस्मरणीय असणार आहे साहेब, अविस्मरणीय असणार आहे.
अविस्मरणीय म्हणजे बाजूला मंदिर आहे, सगळं आहे, पण आम्ही हरवतच चाललोय.
भरपूर ट्रेकिंग केली, खूप ट्रेकिंग वगैरे केलेली आहे, पण ही ट्रेकिंग कायम स्वरूपी लक्षात राहील.
उतरण्यासाठी थोडंसं थोडंसं अवघड रस्ता आहे. गड किल्ले म्हटल्यानंतर असेच रस्ते मिळणार आपल्याला.
भारी आहे, दमानं
ट्रेकिंगच ट्रेकिंग झाली सकाळपासून. तर माणसांचा आवाज येतोय आता. खूप मोठं जंगल वगैरे, सगळी जंगल सफारीच झाली बऱ्यापैकी. गड बराच मोठा आहे बरं का. मेन रस्ता आलाय.
थोडंसं काय आहे का पाहिलं नाही, तिकडून जातो, पूर्ण जंगल दाट वाढते. इकडून गेलात तर तुम्हाला असंच बांधकाम रस्ता आहे, पाहिलं तुम्ही ते, बरोबर आहे. आता इथून जर गेला तर तुम्ही तो एक मोठा हॉल पाहसाल जिथं पूर्ण ते काय म्हणतात आपण, हां चला ऑल the best.
चला जा.
चलो रे.
किल्ला आणि मंदिर सर्व ऋतूंमध्ये प्रवेशयोग्य आहे. सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन हे किनवटचे आहे, जे माहूरपासून पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. तसेच किनवटपासून माहूरपर्यंत येण्यासाठीचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तोही आपण पाहून घेऊ शकता. येथे अजून एक पश्चिमाभिमुख दरवाजा आपल्याला पाहायला मिळेल.
ramgad कसं आहे, रामगडवर खरं तर यायला पाहिजे सर्वांनी.
ही झाडांची झालेली पानगळ बघा,
या किल्ल्याला तिहेरी तटबंदी असून रक्षणासाठी पंचेचाळीस बुरुजे आहेत, पण आज बरेच बुरुज आणि तटबंदी या निखळलेल्या दिसतील.
ते देवीचं मंदिर असणार आहे,
शेवटी आपण पोहोचलो आहोत महाकाली बुरुजाच्या परिसरात.
बरोबर. मेन बुरुज आहे हा, रेणुका मातेच्या मंदिरासमोरील बुरुज.
महाकाली
ते महाकाली माता मंदिर आहे बघा. हम्म. तर बऱ्यापैकी हा ramgad किल्ला करत करत आपण या इथल्या बुरुजापर्यंत पोहोचलोय आणि या बुरुजाच्या अगदी समोरच आपली रेणुका माता आहे. हे पाहू शकता, रेणुका मातेचे मंदिर आहे समोरच.
यार वरखांडे मिरखांडे लय बसले,
हम्म?
वरखांडे लय बसले.
मित्रांनो, ramgad किल्ल्याचा हा होता इतिहास आणि माहिती, आणि हा व्हिडिओ मी इथे संपवतोय. लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या मित्रांसोबत. आणि हे आणि मागे जे उभे आहेत गजानन सर, गजानन इंगोले आपले मित्र, त्यांचं एक चॅनल आहे मंजिल का रास्ता, त्यांच्याही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.
धन्यवाद मित्रांनो.